उमरगा येथील आदर्श कनिष्ठ महाविद्यालयातील उपप्राचार्य गोविंद रसाळ यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांचा श्रमजीवी परिवाराच्या वतीने गौरव करण्यात आला. लोहारा तालुक्यातील लोहारा खुर्द येथील रहिवासी असलेले प्राध्यापक गोविंद रसाळ हे उमरगा येथील आदर्श कनिष्ठ महाविद्यालयाच्या भौतिकशास्त्र विभागात प्राध्यापक म्हणून गेल्या 30 वर्षांपासून कार्यरत होते. 31 मे रोजी ते सेवेतून निवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त श्रमजीवी परिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी श्रमजीवी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विनायकराव पाटील होते. उमरगा जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष शरण पाटील, संचालक मल्लीनाथ दंडगे, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राचार्य संध्या सगर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना विनायकराव पाटील म्हणाले की शिक्षक हा उत्कृष्ट समाज निर्मितीचा शिल्पकार आहे. शिक्षकांच्या ज्ञानामुळे व अनुभवामुळे सुसंस्कृत पिढ्या निर्माण होत असतात. शिक्षकांच्या ज्ञानाचा उपयोग आदर्श समाज निर्मितीसाठी झाला पाहिजे, असे पाटील म्हणाले. शरण पाटील यांचे भाषण झाले. विद्यार्थीप्रिय शिक्षक विद्यार्थ्यांचे दैवत आहे. शिक्षकांच्या प्रेरणेमुळेच विद्यार्थी घडत असतात. कोणत्याही शिक्षण संस्थेचा नावलौकिक हा शिक्षकांवरच अवलंबून असतो. शिक्षक हाच ज्ञान मंदिराचा पाया आहे. ज्ञान मंदिराचा पाया अखंडित ठेवण्याचे कार्य शिक्षकांनी करावे, अशी अपेक्षा शरण पाटील यांनी व्यक्त केली. प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांचे भाषण झाले. प्राध्यापक गोविंद रसाळ यांनी श्रमजीवी परिवाराने सेवेची संधी दिल्याबद्दल श्रमजीवी शिक्षण संस्थेची कृतज्ञता व्यक्त केली. विविध सामाजिक संघटनांच्या वतीने उपप्राचार्य रसाळ यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक प्राचार्य संध्या सगर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक राम माडगे यांनी केले. आभार प्राध्यापक हिरालाल गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमासाठी प्राध्यापक, विद्यार्थी, कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. मारुती कदम, उमरगा, Dharashiv.
करत असताना, या संस्थेमध्ये काम करत असताना एवढी प्रायव्हसी कुठेही नाही. आम्हाला 30 वर्षाच्या कालखंडामध्ये कधीही कोणत्याही डायरेक्टर लोकांनी किंवा संचालक लोकांनी कधीही आमच्यामध्ये इंटरफेअर केलेलं नाही. हे फार जमेची बाजू आहे. माणूस काम करत असताना अंडर टेन्शन असेल तर आपण काहीही करू शकत नाही. त्याचबरोबर संस्थेमधील सर्व प्राध्यापक बंधू आहेत, प्राध्यापक भगिनी आहेत, या सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केल्यामुळं माझे 30 वर्ष सेवा कशी झाली साहेब, मला काहीही त्याच्यामध्ये त्रास झाला नाही, फार मला आनंद झाला. वरिष्ठ प्राध्यापक जे आहेत त्यांच्या सहकार्यामुळं देखील आम्ही चांगलं जीवन जगू शकतो. त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजचे देखील काही स्टाफ मेंबर आहेत, हेही सगळ्यांशी मिळून जुळून घेऊन आम्ही सर्व नॉन स्टाफ जर असेल तरी यांच्याही सहकार्यामुळं, म्हणजे जवळपास सगळ्यांच्या सहकार्यामुळं आमच्या फिजिक्स विषयाचे सहकार्य आहेत, आमचा ज्युनियर कॉलेजचा जो स्टाफ आहे साहेब, मुद्दाम सांगतो मी, यांचंही मला पुष्कळ असं सहकार्य मिळतं.
स्वराज पाटील साहेब, मी संयोजकचं उदाहरण कालच सांगितलं. काल एका पोराला मी दत्तक घेतलं. किल्लारीच्या जवळचं सांगवी म्हणून गाव आहे. 35 सगळ्या विषयामध्ये 35 मार्क आहेत. त्या पोराला काल मी दत्तक घेतलं आणि त्याला घेऊन जातोय लातूरला शाहू कॉलेजला. आणि त्यांना सांगतोय, तुमच्या जर हिंमत असेल तर या पोराला पहिला आणून दाखवा, नसेल तर मी आणून दाखवतो. शेवटी बुद्धी ही त्याच्या गरिबीमुळे त्याच्या मार्क कमी पडले म्हणून त्याला काय कोण चुकणार आहे. पेपरमध्ये बातमी आली, बातमी वाचली, त्याला बोलावून घेतलं. काल पुण्यनगरीवर मोठी हेडलाईन होती. पहिल्या दिवशी त्याच्या चरित्राची हेडलाईन ती वाचली आणि माणसं पाठवून त्याला शेवटी संस्था चालक म्हणून हे काम करावं लागतं.
चांगल्या पद्धतीने पार पडलं. आज जरी ते आपल्यामधून सेवानिवृत्त होत आहेत, तर मला वाटतं आपल्या संस्थेमधून ते कधीही, आपल्या कुटुंबातून ते कधीही निवृत्त होणार नाही, मला असं आज वाटतं. जरी शासनाचा आज हा जो नियम आहे आपल्याला निवृत्त व्हायचा आहे, तर आताच गरुड सरांनी म्हणल्याप्रमाणे रसाळ सरांबद्दल त्यांनी केलेलं कार्य, भौतिकशास्त्र त्यांचा विषय होता, जवळजवळ 3000 विद्यार्थी त्यांनी घडवण्याचं काम केलं आहे. आणि हे सर्व करत असताना त्यांच्या स्वभावाबद्दल त्यांनी कशा पद्धतीनं काम केलं, मला वाटतं अतिशय चांगल्या पद्धतीने सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी कधीही संस्थेला मागितलं नाही, तर संस्थेने कधी त्यांना काही सांगितलं नाही. तर संस्थेला काय हवं आहे, आपली काय जबाबदारी, अध्यक्ष साहेबांना व सर्व संचालक मंडळांना काय हवं आहे, हे अतिशय चांगल्या पद्धतीने समजून घेऊन काम केलं आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना आपण भावी वाटचालीची शुभेच्छा देऊ. ते अतिशय कमी बोलतात, दिसतंय त्यांना बघितल्यानंतर दिसतंय. मी माझा संपर्क जरा कमी आला असेल साहेबांशी, पाटील साहेबांशी संपर्क आहे, कारण सरांनी एक आत्ता एक सांगितलं त्यांच्याबद्दल.
1993 ते 2024 या कालखंडामध्ये त्यांनी कनिष्ठ महाविद्यालयामध्ये भौतिकशास्त्र या विषयाचं उत्तमरित्या अध्ययन केलेलं आहे आणि 30 बॅचेस इयत्ता बारावीच्या 30 बॅचेस त्यांच्या हातून घडून गेलेल्या आहेत. त्यांचे अनेक विद्यार्थी आपल्या या परिसरामध्ये बाहेर विविध पदावर काम करत आहेत.
30 वर्षामध्ये असे 100 विद्यार्थी जरी काढलं तर 3000 विद्यार्थी भौतिकशास्त्र या विषयामध्ये या ठिकाणातनं त्यांच्याकडनं शिकून गेली. 3000 विद्यार्थी म्हणजे काही कमी नाही आकडा. आणि 3000 विद्यार्थी गेले, त्याच्याबरोबर अनेक विद्यार्थ्यांना त्यांचं मार्गदर्शन झालं. भौतिकशास्त्र हा विषय असा आहे की प्रात्यक्षिक, प्रॅक्टिकल आणि थिअरी या दोघांचं कॉम्बिनेशन करूनच विद्यार्थ्यांना उतरावं लागतं.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.